2-3 दिवस झाले आमच्याकडे माणसं येत आहेत, आमच्याकडे पाहुणे येत आहेत. आता पाहुणे म्हणजे कसं काय, आपलीच आहेत. आता यूट्यूबचे जेवढा म्हणजे आमचे बघणारे वगैरे सबस्क्रायबर वगैरे आहेत, आमची फॅमिलीच आहे. मग त्यातलीच काही आमची फॅमिलीतली मेंबर आलेले आहेत आणि एक वाईवरनं ताई आलेल्या होत्या. तसंच आज अचानक म्हणजे एक आम्हाला अचानकच भेट दिलेली आहे त्यांनी. अगदी ते दोन दादा होते, ते सबस्क्रायबर आहेत आणि त्यांनी येते वेळी म्हणजे आम्ही फक्त ॲड्रेस सेंड केलेला होता, आम्हाला त्यांनी कॉल वगैरे केलेला. म्हणजे कसं होतं, आमचा एक मोबाईल रेंजमध्ये नसला तर फोन लागत नाही, तसंच आहे, मेसेज पण येत नाही. मग जेव्हा केव्हा रेंजमध्ये येऊ तेव्हा मेसेज वगैरे येतो किंवा कॉल केलेल्याचा मेसेज येतो. पण आता आमचा काहीच असं कॉन्टॅक्ट झालेला नव्हता. एक अचानक भेट दिलेली होती आणि ते दादा आज जे आमच्याकडे आलेले होते ते पण असेच विचारत विचारत आले आणि त्या वाईवरनं ताई आलेल्या त्या पण विचारत आलेल्या आहे. माझ्या मिस्टरांचे जे चुलत भाव आहे त्यांचं दुकान आहे तिथं वडापावचं वगैरे, ते काय आला तिथे विचारतात. मेन म्हणजे आमच्याकडे येणारा रस्ता जिथे लागतो तिथेच ते आहेत. मग तिथं विचारलं तर कसं आहे, आदि ॲग्रो म्हणून कुणी विचारलं तर इथे कोणीच सांगू शकत नाही, कारण की कोणाला माहीतच नाही आहे. पण जर नाव सांगितलं आमचं तर मात्र कोणी सांगू शकतं कुठे आहे, मेंढी पालन वगैरे कोण करतंय असं विचारलं तरी पण ती सांगू शकतात की इथे इथे आहे म्हणून. मग असंच विचारत विचारत ती आलेली होती आणि आज अचानक त्या दादानी दोघांनी भेट दिलेली आहे. दोघं पण सबस्क्रायबर आहेत. पण आज आलेल्याच्या नंतर जेव्हा आम्ही त्यांना भेट दिलेली, आम्ही त्यांच्याशी बोललेलं, त्याच्यानंतर एक अनुभव म्हणजे आमचा जो अनुभव आहे तो प्रॅक्टिकल आहे. तो म्हणजे कसं आता आमचं चालतं बोलतं आहे, जे आपल्याला दिसतंय ते आम्ही सांगतो. पण त्यांचा एक अनुभव म्हणजे आमच्या अनुभवापेक्षा कितीतरी पटीने मोठा अनुभव आहे. आता वाऱ्यामुळे आवाज येतोय की नाही काही माहीत नाहीये, पण तरी पण आहे की त्यांचा जो अनुभव आहे तो सगळ्यात मोठा आहे. त्यांचं शेळीपालन होतं आणि त्यांचं शेळीपालन फेल झालेलं आहे. पण कशामुळे झालं, काय झालं हे काय आम्ही विचारलेलं नाही. पण जे काही त्यांचा अनुभव आहे, त्यांचा जे बोलण्याची म्हणजे पद्धत, त्यांचं जे शेळीपालनातलं गणित वगैरे आहे, हे सर्व म्हणजे त्यांनी अजमेरवरनं हे आणलेले, शेळ्या आणलेल्या आणि त्यांनी हा इथचाच मार्केट उभा करायचा असा एक विचाराने ह्या एक प्लॅनिंगने त्यांनी आणलेलं. पण ते कशामुळे फेल वगैरे झालं हे काय आपण विचारलं नाही. कधीतरी पुन्हा भेट घडली तर विचारता येईल. पण त्यांचा अनुभव सर्वात मोठा होता. खूप काही त्यांच्याकडून शिकण्यासारखं होतं. सगळाच अनुभव मला आहे, आम्हालाच आहे असं नाहीये. तर आपल्याला जो एखादा समोरचा व्यक्ती अनुभव वगैरे सांगत असेल तर थोडंफार त्याच्याकडनं पण ऐकावं, कारण की कसं आहे की आपल्या अनुभवापेक्षा त्यांच्याकडे काहीतरी जास्त असतो. आणि कधी पण जे म्हणजे आता शेळीपालन वगैरे करतात आणि ते फेल वगैरे झाले तर मात्र एक आहे की जे फेल होत आहे त्यांनी तिथं स्टॉप करू नका. तर थोडाफार म्हणजे मी बोलत नाही, जबरदस्ती करत नाहीये, तर एक फक्त विनंती आपली आहे की जर जमलंच तुम्हाला तर थोडंफार मेंढी पालनात उतरून पहा की तिथे तुम्ही सक्सेस होताय की नाही. आता हे सांगण्याचं कारण हे आहे की आज जे दादा आमच्याकडे दोघं पण आलेले होते, त्या दादांचा म्हणजे अनुभव जो होता तो म्हणजे माझ्या मिस्टरांशी चर्चा वगैरे त्यांची चालू होती. त्याच्यानंतर माझे मिस्टर बोलले की आपण जो मेंढीपालन करतोय त्याच्या अनुभवापेक्षा कितीतरी पटीने त्यांचं शेळीपालन जरी बंद झालं असलं ना तरी पण कितीतरी पटीने त्यांचा अनुभव जास्त आहे, हा त्यांनी मला सांगितलं. मग मी म्हणले की म्हणजे आम्ही जी ह्याच्या मेंढरांसाठी जी काही मेहनत वगैरे असेल थोडीफार थोडीफार आता बोलते, कारण ते कसं आहे की ते दादानी जेव्हा सांगितलं की त्यांनी जे जे म्हणजे आम्हाला सांगत गेलं, जे जे अनुभव सांगत गेले की ते म्हणले की जी शेळ्या आहेत त्यांना मात्र कवळा पाळा लागतो, झाडपाळा आणि झाडवर्गीय जास्त पाळा लागतो. मग तो हा प्रत्येकाला जमल असं नाहीये. समजा कोणाकोणाला जमेल पण प्रत्येकाला जमेल असं नाही. त्यामुळे हे जे शेळीपालन आहे त्यांना म्हणजे कसं होतंय, शेळीपालन हे काटेकोरपणे पाळणं खूप गरजेचं आहे. त्याचं जे टायमिंग आहे त्या टायमिंगनुसार जे तिला आपण कंटिन्यू देतोय ते देणं खूप गरजेचं आहे. तसे त्याच्या उलट मेंढ्यांचं तसं नाहीये. मेंढ्यांचं आपलं आता त्यांनी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की आमच्याकडे दुसरं कुठलाच पाळा नाहीये, किंचित एखादा तुती बितीचा आम्ही पाळा घालतो, तो पण कधी घालतो कधी नाही. आणि कोकरांसाठी पण कवळा पाला कधीतरी भेटेल तसा, आणि फक्त नेपियर आहे. मग त्या नेपियर हे मेंढ्या आमच्या जगतायत, जास्त आम्हाला कसरत करायची गरज नाही. आणि मेंढी पालनात तर एवढे कष्टच नसतात जेवढं शेळी पाळण्यात. म्हणजे त्यांच्याबरोबर बोलल्यानंतर असा एक अनुभव आलाय की त्यांची जी शेळी पालनात मेहनत आहे, तुमच्या इकडे आजूबाजूला जर शेळी पालनवाला असेल, भले फेल होऊ दे, फेल झालेल्याचाही नका करू, तर त्यांची जी मेहनत असते, त्यांची जी कसरत असते त्याच्यावरची, त्यांना जी काटेकोरपणे पाळायला लागतात नियम, ते सगळं म्हणजे आहे खूपच सगळ्यात मोठा अनुभव आहे जो आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे. जसं बघा मेंढी पाळणारे जे पहिले आहेत जुने मेंढपाळ, त्यांच्याकडे जो अनुभव आहे तशाच प्रकारे ह्यांच्याकडे आहे. पण शेळी पालनात अजिबात इकडे तिकडे हे झालं नाही पाहिजे. मग जर समजा एखादा नवीन कोण करत असेल तर त्याने हे नियम पाळले पाहिजेत, मग शेळी पालनात काहीच प्रॉब्लेम येणार नाहीये. पण जर तुमचा इकडे तिकडे थोडाफार काय होणार असेल, गवताचा वगैरे थोडासा काय प्रॉब्लेम येणार, तर मात्र शेळी पालनापेक्षा आपलं हे मेंढी पालन बरं आहे. आता असं वाटत होतं की आम्ही एवढा गवत वगैरे लावलाय, पण त्यांची जी मेहनत, त्यांचं सगळं खुराक वगैरे सर्व काही जी चर्चा होत होती, त्या चर्चेनुसार असं एकच अनुभव येतोय की सगळ्यात अनुभवी बोललात तर शेळी पालनवाले असतात.
आणि त्यांच्यासोबत एक दादा आलेले, त्यांचे मित्र होते आणि ते दोघं पण सबस्क्रायबर आहेत आणि ते दोघं मित्र आहेत. मग ते एकमेकीच्या हे ना म्हणजे बोलणं वगैरे चालल्याच्या नंतर इकडे आलेले आहेत. आणि ते दुसरे दादा होते आमच्या इथनं म्हणजे 30 किलोमीटर अंतरावरच आहेत. आणि कसं आहे ना की ते फक्त एक चेक करायसाठी खरं आहे का खोटं आहे हे पाहण्यासाठी ते आमच्या इकडे आले. त्यांचा इकडचं वातावरण आणि आमच्या इकडचं वातावरण बोललात तर अगदी सेम आहे, थोडासा किंचित फरक येईल पण नाहीतर सेमच आहे. जसं धुके वगैरे आहे तसं तिकडे पण असतात. मग ते एक म्हणजे त्यांना असा विश्वासच होईना की अशा वातावरणात किंवा अशा ठिकाणी डोंगर भागात ह्या मेंढ्या वगैरे राहतायत वगैरे जगतायत आणि दोन दोन पिल्लं देत आहेत हे तर त्यांना खरंच वाटत नव्हतं. मग एक आहे की त्यांना आम्ही thank you पण बोलतो, आमच्या इकडे आलात आणि आल्याच्या नंतर तुम्ही स्वतः डोळ्याने पाहिलात. एक कसं आहे ना की जेव्हा आम्ही सांगतो, आम्ही जी माहिती सांगतोय ती खरी आहे हे तेव्हा सिद्ध होतंय जेव्हा तुम्ही स्वतः डोळ्याने येऊन बघून खुश होऊन म्हणताय की हे खरं आहे. आम्हाला एक खरे म्हणजे एखाद्या आपल्याला पावती कशी खरी पावती भेटते. आपण एखाद्या दुकानात वगैरे गेलेला की आपल्याला पावती भेटली, आपल्याला पैसे दिलेल्याच्या पुराव्याची पावती भेटते, तशी एक झालेलं आहे की आम्हाला ती एक सत्य बोललेल्याची आम्हाला पावती भेटते आणि ती जेव्हा येतात तेव्हा सगळ्यात आम्हाला अनुभव होतो. फक्त एवढंच आहे की आम्हाला कन्फर्म करून आल्यावर तर आम्ही थोडंफार म्हणजे तुमचं उठाठेव करू शकतो, नाही तर अचानक आला. आज पण आम्ही मुरघासाची तयारी होती आमची चालू आणि त्याच्यातच ते आलेत, पण तरी पण आम्हाला आनंद झाला कारण की एक अनुभव आला त्यांच्याकडून. सगळ्यात जास्त अनुभव बोललात तर शेळीची पालन करताय त्यांच्याकडे आहे, कारण की त्यांच्यासारखी मेहनत आणि त्यांच्यासारखे कष्ट मात्र कोणच करू शकत नाही. मेंढी पालन म्हणजे आपला काहीच मेहनत नाहीये, उलट खूप साधं आणि सिंपल आहे, म्हणून मेंढी पालन करायला काही त्रास जात नाही. पण शेळी पालनात त्याच्या उलटा आहे, तिथे जास्त मेहनत, जास्त त्रास, जास्त कष्ट करायला लागतात, तर तो शेळी पालन आहे तो सक्सेस होतो. आणि ते फक्त कन्फर्म करायला आलेले होते दादा, त्यांनीही बघितली, ते म्हणजे इकडे एकदा येऊन गेलेले आहेत, त्यांना इकडचा पट्टा माहिती आहे, तेव्हा ते बोललेले. आणि ते दादा बोललेले होते की म्हणजे इकडचा जो भाग आहे इथे जर उभा माणूस आहे तर पुढचा माणूस दिसत नाही. अशा धुक्यांमध्ये, अशा पावसामध्ये ह्या भागामध्ये जर ह्या मेंढ्या जगत असतील तर आमच्या इकडच्या भागात सहज मेंढ्या जगतील. म्हणजे आणि ती दोन दोन पिल्लं आहेत ती त्यांना खरी वाटत नव्हती. आमच्याकडे आता जी जुलैची पिल्लं आहेत ती आम्ही त्यांना दाखवलेली आणि ती कशी आहेत वगैरे सर्व त्यांनी स्वतःच्या डोळ्याने बघितलं. एक त्यांना खरं वाटलं. आता म्हणजे एक त्यांचा अगदी कन्फर्म झाला की ह्या ज्या सांगतायत ते म्हणजे खोटं नाहीये, ही जी माहिती देतात त्याच्यात काही खोटं नाहीये, म्हणून त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलं, त्यांना खूप आनंद वाटला. आणि ती म्हणलेली आहेत की आमच्या इकडे ही मेंढ्या सहज जगतील आणि हे करायला आम्हाला काही म्हणजे असं आम्ही त्याच्यात फेल वगैरे जाऊ असं काहीच नाहीये, सगळ्यात चांगला व्यवसाय आहे.
आणि कसं आहे ना, ते दादा जातेवेळी असे बोललेत की कधी पण म्हणजे आमच्या भागाकडे आला तर आमच्याकडे या किंवा एखादा दिवस म्हणजे मोडून तुम्ही आमच्याकडे या, आम्हाला भेट द्या. पण कसं आहे की प्रत्येक आता सर्वच जण येतात तेव्हा ती बोलतात की आमच्याकडे या, पण असं नाही की सर्वच ठिकाणी जाता येत नाही, कारण की आपला हा जो व्यवसाय आहे ह्याच्यासाठी प्रत्येक म्हणजे ऋतूनुसार काही नाही काहीतरी बदल करायला लागतात. त्यांच्याशी जी जो गरजेचं आहे ते गरज त्यांची पुरवावी लागते या मेंढ्यांची. मग हे सर्व करताना आपल्याला कधीतरी लक बाय चान्स आपण कुठे फिरायला गेलं, समजा तिकडे रस्त्यावरच एखादा आपला म्हणजे असतील भेटणारे वगैरे सबस्क्रायबर वगैरे असतील तर तिकडच्या भागाकडे जाणार, मग तिथं आम्ही नक्कीच भेट देऊ. पण कसं आहे ना की सगळ्यांनाच भेटायला भेटेल असं नाहीये. पण ते दादा जे बोलले त्यांच्याकडे खूप इच्छा आहे की कधीतरी आपण टाइम काढून त्यांच्याकडे जावं, कारण की जो त्यांचा अनुभव होता ना तो अनुभव आम्हाला अनेक ऐकायला आवडेल आणि अनेक माहिती भेटेल, म्हणून त्याच्यासाठी आम्ही एक दिवस भेट घेणार आहोत तिथे जाऊन. पण त्यांचा हे विचारायचं, आता ह्या गडबडीत आमचं पण गडबड होती त्यामुळे ते अचानक आलेत आणि त्याच्यात आम्हाला असं टायमिंग देता नाही आला, जेवढं द्यायला पाहिजे होतं तसं देता नाही आला. आणि त्यांच्याकडून माहिती घ्यायची होती का शेळीपालन बंद झालं, कशासाठी बंद झालं, म्हणजे कुठे मिस्टेक होते, ही ह्याच्यासाठी माहिती घ्यायची की आपल्याला पण माहिती पडेल, आपल्याला पण त्यातला थोडाफार अनुभव येईल की नक्की काय झालं, कशाने कसं होतंय म्हणून शेळीपालन हे होतंय. आता आमच्याकडे पण शेळ्या होत्या, आम्ही पण शेळीपालन केलेलं आहे, पण शेळीपालन म्हणजे आम्ही स्वतः शेळ्या हे केलेल्या नाहीयेत, तर आम्ही दुसऱ्याला दिलेल्या आहे शेळ्या सांभाळायला आणि त्याला आम्ही पगार द्यायचो. मग अशाने शेळीपालन केलं आणि एकच दिवस शेळीपालन म्हणजे शेळ्या राखलेल्या रानात वगैरे, तर शेळी बघितलेली की अर्ध्या इकडे आहेत, दोघी तिघे तिकडे आहेत, असं ग्रुपच पडतं त्यांचं. आणि अशा ग्रुपमध्ये जर कोणी नेलं की झालं लॉसमध्ये गेलो, मग एक नेल का दोन नेल का तीन नेल एकाच टायमाला सांगता येत नाही. मग अशाने एकाच दिवस आम्ही शेळीपालन करून एकाच दिवसात सर्व शेळ्या होत्या तेवढ्या विकून टाकलेल्या, अशाने आम्ही शेळीपालन केलेलं आहे. त्यामुळे असा प्रॅक्टिकल जो अनुभव असतो तो आम्हाला आलेला नाही आहे जास्त करून. मग ही जी अशी प्रॅक्टिकल आहेत, जी माणसं आहेत, जुनी आहेत, आता लगेच मी शेळीपालन केलं आणि मला अनुभव आलाय तर असं नसतं. तर शेळीपालन जो पहिल्यापासून जो करतात ना त्यांना सगळ्यात जास्त अनुभव असतो, भले ते फेल हो, कारण की त्यांची जी काठीवरची कसरत असते, जे काही ते कष्ट करतात, हे जर केलं ना तर मग मात्र तो सक्सेस असतो. कसाही का तर त्याला अनुभव येतो. तो शेळीपालनमध्ये फेल झालाय म्हणून नाही, तर तो अनुभवानं मोठा झालेला असतो. मग हे सर्व गोष्टी लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता ह्या ज्या मेंढ्या आमच्या बघितलेल्या आहेत त्यांनी सांगितलं की दोन पिल्लं होत आहेत, ह्यांना दोन पिल्लं होत आहेत, तर त्यातल्या एका पिल्लावर समजा तुम्ही खुराक नसाल द्यात, पण आम्ही जरी खुराक दिला तर एका मेंढ्याचं खुराकाचा खर्च निघाल नाही, एकाचा तर खर्च निघाल तो आमचा होईल ना स्वतःचा. अशा विचारानं त्यांना पण खूप आवडले हे मेंढी पालन वगैरे, म्हणून मग त्यांच्या पण मनात कुठेतरी असं झालंय की आपण मेंढी पालन वगैरे चालू करावं.
आणि कसं आहे ना की आपण म्हणजे हे जी आता मी जी बोलते की आम्ही त्यांना भेटणार आहोत, ते ह्याच्यासाठी भेटणार आहोत की आपल्याकडून आता त्यांचं तर अजमेर वन आणलेले होते, म्हणजे काहीतरी विचारानं आणलेले, ते जर फेल होतंय, मग तसं फेल होत असताना मग आपल्या तसं काहीतरी चुका होऊ नये म्हणून हा सर्व जी आम्ही भेट वगैरे देणार आहे ते त्याच्यासाठी देणार आहे. आणि असं नाही आहे की आपल्याकडं छोटंसं आहे फार्म, आपलं आपल्याकडे 10च मेंढ्या आहेत, आपल्या आता आमच्याकडे 20च मेंढ्या आहेत, तर आमच्याकडे म्हणजे असं नाही आहे की कसं भेट देतील कशी. ज्याला माहिती आहे तो माणूस 10 असू दे, तुमच्या 50 असू दे किंवा तुमच्या आणि कितीतरी पटीनं असू दे, ज्याला आवडतोय तो येऊन भेट देणार. जर एखाद्या पसंत झाली तर तो तुमच्याकडनं 100% नेणार. आणि ह्याला मार्केट नाही आहे असं नाही आहे, तर ह्याला मार्केट आहे आणि ह्याला मार्केट जो आहे तो कुठंच नाही आहे. ह्या व्यवसायाला मेंढी पालनात खूपच चांगला मार्केट आहे. म्हणूनच माणसाने म्हणजे मेंढी पालन वगैरे जे करतात त्यांनी अशी कमतरतापणे घ्यायची नाही की माझ्याकडे एवढ्याच आहेत. तर आम्हाला भेट द्यायच्या आधी, आता नाव वगैरे मी सांगत नाहीये, तर आम्हाला भेट द्यायच्या आधी 1000 मेंढ्या ज्याच्याकडे होत्या त्याला सुद्धा ती भेट देऊन आलेली आहे. आणि तिथून भेट दिल्याच्या नंतर आमच्याकडे आलेले आहेत ते. आणि त्यांना हे जे आमच्या एवढीशीच थोडीशी मेंढ्या आहेत त्या खूप आवडलेल्या आहेत, खूप चांगलं आहे. मग विचार करा, त्या 1000 मेंढ्या जिथं होत्या तिथनं ती बघून आलेली, तरी पण इथे येऊन खुश झालीत, कारण की त्यांना काहीतरी आवडलं म्हणून ना. मग असंच आहे की असं काही अनुभवी जी माणसं आहेत त्यांच्याकडून अनुभव घेत राहा. कोणी पण ह्या व्यवसायात उतरते वेळी अशा अनुभव घ्या. आणि शेळी पालन जो फेल झाला असेल 100% त्याच्याकडे जा आणि त्याच्याकडून माहिती तुम्ही घ्या. आता आम्ही त्याच्यासाठीच माहिती घ्यायसाठी त्यांच्याकडे एक दिवस काढून खास करून त्यांच्याकडे जाणार आहोत. म्हणजे त्यातला जो अभ्यास आहे त्यांचा जो म्हणजे जे काही झाले असतील गोष्टी, मग गवताचा असू दे आणि काही गणित असू दे, अशा काही माहिती आहेत ते आपल्याला आल्यावर आपण अनेक व्यवसायात सावधगिरीने चालू, कारण की हा व्यवसाय आहे इथे सावधगिरी पाहिजेच. मग तुम्ही कसं आहे की आता हे गवत मेंढ्या वगैरे कुठलाही कसलाही खातात, आता हेच खातात असं नाहीये, तर रानातला कुठलाही गवत असं खातायत त्याच्यावर पण ती जगतायत, पण तरी पण एक अनुभव असणं खूप गरजेचं आहे. आता माझा एक वैयक्तिक मत आहे की जी दादाजी कोण असतील त्यांनी जर म्हणजे ह्या शेळी पालनात फेल झाला वगैरे असेल तर एक वैयक्तिक मत मानते मी की तुमच्याकडे खूप काही अनुभव आहे शेळी पालनातला. आता आमच्याकडे काहीच अनुभव नसताना आमचा मेंढी पालन खूप सक्सेस आहे. मग तुमच्याकडे शेळी पालनाचा खूप सारा अनुभव आहे, मग तेव्हा फेल झाला असाल तर मात्र तुम्ही तिथंच थांबू नका. तर स्वतः म्हणजे पर्सनली मी सांगते आपलं की स्वतः ह्या मेंढी पालनाकडे थोडंसं वळून पहा किंवा सुरुवातीला न उडी मारता थोडीशी मेंढी पालनवाल्यांकडून माहिती घ्या. आणि पर्सनली सांगते की थोडंसं म्हणजे ह्या मेंढी पालनात उतरून पहा, कारण की कसं आहे की हे फेलच होत नाही, कारण की आमच्याकडे अनुभव नसताना आम्ही सक्सेसमध्ये आहोत. मग तुमच्याकडे अनुभव कितीतरी पटीनं आहे, मग तुम्हाला मात्र जास्त अनुभव असल्याने तुमचं मेंढी पालन खूपच सक्सेसमध्ये असणार आहे.
आता ही जी आहे माझी मैत्रीण आहे, पण वावर ज्यांचा म्हणजे आम्ही गवत लावलेला आहे ती वावराची मालकीण आहे. आणि आता काय आहे ना, ती ना गुरं सांभाळायला घेतलेली आहेत, पण आता गवताची तिला खूप हे होते, प्रॉब्लेम यायला लागलाय. पण ते जिथं आम्ही गवत लावलेलं आहे तेव्हा ही म्हणजे गवत काय असतं हे त्यांना माहितीच नाहीये. गवताचं काय कसं काय हे नेपियर वगैरे काहीच माहिती नाहीये त्यांना. पण आम्ही लावल्याच्या नंतर आता त्यांच्या गुरांसाठी आमच्याच तिथनं गवत नेत आहेत. मग कसं आहे की एक अनुभव नसतो आणि नंतर जेव्हा दुसरं कोण करतं ना त्यावेळेला मात्र ह्यांना माहीत पडतं की कशानं कसं केलं पाहिजे. आता त्यांना पण असं वाटतंय की ही गवताची गरज आपल्याला आहे आणि त्यांनी पण असं काहीतरी केलं पाहिजे. आता हे सोडल्यानंतर बघा माझी मुलं अशी त्यांना पेंड वगैरे देतात, म्हणून जरी खालनं आलीत ना चरून तरी पण घरात येणार आणि सोडलात तरी सुद्धा घरी येतात. मग अशाने त्यांना सवय लागते.